रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक आहे 7 जानेवारी 2025 आणि आज वार आहे मंगळवार. आणि आजची लाडक्या बहिणीची काय अपडेट आहे हे सर्वांना सांगणार आहे, ते पण ध्यान धरून ऐकत जा, कारण की ज्या ताई ऐकणार नाहीत त्यांना कधीही हप्ता भेटणार नाही. मी 100दा ओरडू ओरडू सांगतोय की ताईंनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुम्हाला सर्व जी माहिती मी जे सांगतोय ते संपूर्ण तुम्हाला कळेल. पण नाही, काही काही ताई मधामध्ये स्किप करतात आणि नंतर गोंधळून जातात आणि नंतर त्यांना काही समजत नाही. त्यामुळं सांगतोय मी सर्वांना की लक्ष देऊन ऐका मी काय सांगतोय. तर आज दिनांक आहे 7 जानेवारी. तर ताईंनो, आता मकर संक्रांतीचं गिफ्ट तुम्हाला भेटणार की नाही याविषयी तुम्हाला आधी माहिती मी देतोय. तर मकर संक्रांतीचं गिफ्ट तुम्हाला हे 1500 ते 2100 रुपये या दोनपैकी भेटू शकते. असं समजू नका की 2100 रुपये भेटतात म्हणून, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे की जे जे जानेवारीचा हप्ता आहे, जे 2100चा हप्ता आहे तो आताच लागू होणार नाही, त्याच्यासाठी मार्च महिना तरी लागेल. मार्च महिन्यापासून सर्वांना 2100 रुपये भेटायला सुरुवात होईल. आणि तुम्हाला अजून एक माहिती सांगतोय की आता तुम्हाला मकर संक्रांतीचं गिफ्ट म्हणून, गिफ्ट म्हणजेच जानेवारीचा हप्ता, हे तुम्हाला अगोदर फेब्रुवारीचा आणि जानेवारीचा असं मकर संक्रांतीचे तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. कारण की तुम्हाला एक मकर संक्रांतीचं गिफ्ट म्हणून हे केंद्र सरकारने याची जाहीर केलेले आहे. आणि अदिती तटकरे ताईंनासुद्धा, मॅडमनासुद्धा सांगितलेलं आहे की ज्या महिलाचे आता रिजेक्ट पेंडिंग व फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्यांचेसुद्धा लवकरात लवकर चालू केले जातील, त्यामुळं काही घाबरायची गरज नाही आहे. तर अजून एक माहिती सांगतोय, तुमचा आधार लिंक आहे का हे बघून घ्या लवकरात लवकर, जेणेकरून तुम्हाला समोर जाऊन तुमच्या बँकेमध्ये पैसे येण्यासाठी काही अडचण होणार नाही. ही आजची अपडेट छोटीशी होती, त्यामुळं ही अपडेट सर्वांनी ध्यानपूर्वक ऐकली असं गृहीत धरून मी हा व्हिडिओ बंद करीत आहे. जर समजलं नसेल काही, जर काही प्रश्न असेल तर कॉमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.